नंतर समोरचा विषय घेऊ. तर प्रथम जे काही कोणी आले असतील या ठिकाणी, निरंजन मोहरला आता पाहिलं आणि इथून घरी गेल्यानंतर पुन्हा निरंजन मोहरची जर आठवण आली तर शिखर कसं आहे, भक्तनिवास कसा आहे, महंत गुरुवर्य महाराजांचं, रमणपूर महाराज, दत्तपूर महाराजांचा आश्रम कसा आहे, मठ, याविषयी आठवण आल्याबरोबर आपल्या अनुभवाच्या दृष्टीमध्ये दिसतं. किंवा कळंब म्हणा, दत्तापूर म्हणा, आठवण आल्याबरोबर जर आपण निरंजन मोहरलाच आले नसते, आलो नसतो आणि कितीही दुसऱ्याने आपल्यासमोर विषय घेतला असतं तर आम्ही तर पाहिलं नाही हो, तुम्ही असं आहे म्हणता, तसं तसं आहे म्हणता, म्हणजे इकडे जाऊन पहा ना. याच्यासाठीच आपल्याला मान नरदेह मिळालेला आहे, याच्यासाठीच आपण या ठिकाणी आलो. या ठिकाणी या वाक्याला मी विराम देतो आणि वेळ खूप कमी आहे.
घ्या अजून 5 मिनिटं महाराज.
मला
काय 5 मिनिटं?
बापू सर्वांसाठी नियम सारखं चालू करा.
नाही नाही, सारखंच आहे, 20 मिनिटं होय.
भोकत राहावं लागेल. मी कधीच पाहिलं नाही या गावाला, कधीच पाहिलं नाही, माझ्यासोबत दुसरा व्यक्ती नाही. मग आता मला त्या गावाला जायचं आहे आणि त्या गावाला पाहायचं आहे. याच्याकरता आपण दुसऱ्या व्यक्तीकडून आपण माहिती घेतो, पत्ता घेतो, फोन नंबर घेतो आणि त्याप्रमाणे प्रवास करतो. आणि प्रवास जर अचूक जर झालं, बरोबर पद्धतशीर झालं, त्या गावाला आपण पोहोचू शकतो. का हो तुम्ही याच्या अगोदर कधी आले होते का? नाही. मग तुम्ही कसे आले? मी या या व्यक्तीजवळून माहिती घेतली, त्याप्रमाणे वागलो, त्या त्या गाडीमध्ये बसलो, त्या त्या ठिकाणी उतरलो, नंतर पत्त्याप्रमाणे या गावाला आलो. अलीकडचा विषय घेतला. अशाचप्रमाणे निज स्वरूपापर्यंत पोहोचा असेल तर गुरु माऊलींनी जो आपल्याला उपदेश केलेला आहे त्यांचं श्रवण करावं, मनन करावं, निज ध्यास, त्यावेळेस साक्षात्कार, त्यावेळेस साक्षात्कार. म्हणून ज्ञानाविना लागे ध्यान, ध्याना स्वाधीन निर्गुण न होय वैराग्याविना निर्गुण मोक्ष पद. आता पूजन गुरु माऊलीचं करायचं आहे तर देवाचं पूजन आपल्याला करायचं असेल ना, आपला आनंद संप्रदायामध्ये सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिवस सोनिया करुणया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु चरण पूजना म्हणा, मूर्ती पूजन, दोन विषय आलेले आहेत. कोणी चरण पूजन म्हणतात, कोणी मूर्ती पूजन म्हणतात, पण याच्यामध्ये वाद न करता एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. आपल्या परिणाम अनुभवानं पूजन करावं. निराकार तो निर्गुण, ज्या माझ्या भक्ताचं जे पूजन करतात हीच पूजन मला पावन आहे, गुरु माऊली म्हणतात. आनंद संप्रदायामध्ये मानस पूजा आहे, गुरु पूजा आहे, मूर्ती पूजाला मान्यता दिली नाही. तर मूर्ती कोणाची पाहिली? मूर्ती गुरुची मूर्ती पाहिली, माझी देवपूजा झाली झाली.
गुरुची पाहिली,
जिकडं बाकीच्या मूर्त्या ज्या आहेत फक्त अज्ञान जीवाला वळण लावण्याकरता आहे व्हावं. आणि थोडक्यात तर देवाला जीव अर्पण करावं. आत्मा तत्व जीव दक्षिणा दिली प्रचिती हो.
तर देव म्हणतात, निर्गुण निराकार गुरुदत्त प्रभू म्हणतात, माझं जे पूजन, जेथे भक्तीने माझे पूजन तो वेगळाची साधू जान, जेथे भक्तीने माझे पूजन तो वेगळाची साधू जान, देवता भूताची नाही रिबन ज्ञान ते ठाई. मग जेथे भक्तीने माझे पूजन, भक्तीनं पूजन, भक्तीनं पूजन म्हटलेलं आहे. पूजेमध्ये तर कोणी पूजन करतात, पूजा मांडतात, अक्षदा टाकतात, फुलं टाकतात, गंध लावतात आणि त्याच्यावर दुसऱ्याचे चपला चोरून येतात. त्यासाठी फुलं कोणते, अक्षदा कोणत्या, नाही का, पाणी कोणतो, कापूर कोणतं, अगरबत्ती कोणती, धूपजा रूपजा म्हणत असतो आपण. हे जे साहित्य जे आहे तर इतर ठिकाणी मिळणार नाही. वैराग्याचे दुकान बाजारात हो, साखर देता देता शिल्ले साधू संत हो. तर गुरु माऊलीच्या दुकानामधूनच मिळू शकतं, इतर ठिकाणी मिळत नाही. त्या ठिकाणी प्राप्त होतं असं म्हटलं चालतं. याच्यासाठी गुरुच्या ठिकाणी श्रद्धा पूर्ण पाहिजे. आणि निराकार निर्गुणाचं पूजन करण्याकरता प्रेम जली पाय धुतले सकळ, भाव भक्तीच्या गंध अक्षदा उशीर न लावता, काम क्रोध मद मत्सर पुढे धूप जाळूनी, ज्ञान ज्योती कापूर आरती करू सद्गुरुचो, गुरुदत्त राजा करतो तुमची पूजा, तुमच्या चरणाची होय झाली आत भेट तुमची. पहा, देवाचं पूजन करण्याकरता झाडाचे फुलं काम करणार नाही, तर मन पुष्प वाहून पदी गळा माळ घालून. ज्यांनी मनाचं पुष्प देवाला अर्पण केलं, हे जे मन जे आहे देवाला अतिप्रिय आहे आणि या फुलानं देवाचं पूजन होतं. म्हणून देवाचं चरणाचं पूजन करण्याकरता असं फूल देवाला अर्पण करावं. घ्यावो तुम्ही नैनाची, दळण दळताव तान तिला लागली, सात समुद्र पाणी पेली, तरी तान नाही गेली, तरी तान नाही गेली, देवा दत्ता हो. नारदांची नार छोटीशी, जाणून घ्याओ तुम्ही नैनाची. नारीचीच अंघोळ होत नाही, नारीची ताण भागली नाही, सात समुद्र पाणी पिऊन घेतल्यानंतर तहानलेली राहिली तर नारीचा मालकाची आंघोळ होईल का दोन ते पाण्यानं? ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम. मग देवाची पूजा करायची आहे तर देव काही लहान इतका अणुरेणूपेक्षा सूक्ष्म, इतका ते होता धुंधुकार अतर्क्य मूर्ती अगोचर, अतर्क्य तर्क लागत नाही, अगोचर अगोचर चर्म दृष्टीला दिसत नाही, इतका तो सूक्ष्म आहे. आणि भक्तासाठी तो प्रगट झाला. मग देव म्हणतो तुझे दोन थेंब पाण्याचे मोठे, कारण माझ्यावर तुझं पूर्ण प्रेम आहे आणि प्रेमाचं जल स्वीकार करतात. नाही तर अनंत ब्रह्मांड जे सप्त समुद्र जे आहेत सर्व आटून जातात देवाची आंघोळ. नारीचीच आंघोळ झाली नाही. नार म्हणजे जीव, जीवाची आंघोळ कधी होईल? याच्यामध्ये आंघोळ होणार, याच्यामध्ये समुद्र सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जीवाची पूर्ण आंघोळ झाली नाही, तृप्त झाला नाही तर जीवाची आंघोळ होते. लावा लक्षण परपदाशी करा आंघोळ गुरु भजनाची. म्हणून पहा, देवावर पूर्ण प्रेम ज्याचा आहे तोच खरा पूजन देवाचं करू शकतो. भक्तीनं जर पूजन केलं असतं त्याप्रमाणे त्याचं आचरण असतं, याच्यामुळे तो चप्पल चोरून नेत नाही. मंदिरामध्ये कित्येक लोक जातात, मूर्तीच्या पाय लागतात, भक्तीने पूजन नाही, बाह्य अंगाने पूजन करतात, म्हणून अंतरंगामध्ये ते रंगले नाही आणि जाते वेळेस कोणाच्या बॅग म्हणा कोणाचे पैसे घेऊन जातात. तर जो भक्तीने जो रंगलेला आहे, भक्तीने जो पूजन करतो तो देवाला सोबत घेऊन जातो. ज्ञान श्रवण केलं ज्ञान सोबत घेऊन जातो आणि ज्ञानाप्रमाणे वागतो, परमेश्वराची प्राप्ती करून घेऊन घेतो, करू शकतो. म्हणून यदुराजाला गुरु महाराजांनी बोध केलेला आहे, भक्तीने माझे पूजन. भक्तीने पूजन देवाचं कसं करतात? तर देवासाठी पूर्ण प्रेम पाहिजे. प्रेम जलानं त्याचं जल स्नान समर्पयामी. जय जयाजी भवसागर ज्ञानगंगा तीर्थ काशी ज्ञान करून घाटी गुण भवसागर प्रेम पावन प्रणाम विचारतम गुरुदेव दत्त निवेदन शेवते देव परपरमेश्वर पूर्ण पुरुषा पूर्णानंद आहे दिगंबराय नमः नमः. प्रेम जलस्नान समर्पयामी. दोन थेंब पाण्याचं टाकतो आणि जलस्नान समर्पे म्हणतो. भगवंत तर असा आहे, अनंत शून्याच्या मात्या अर्थ ते राय दत्तात्रय दत्त दिगंबर, त्याचा अंत लागत नाही. दोन थेंब पाण्याचे मोठे आहे, देव लहान याच्यापेक्षा कसा आहे? देव लहान नाही, पण प्रेम जर असेल तर देव म्हणतो मी छोटा छोटा अणुरेणूपेक्षा सूक्ष्म बनतो. आणि प्रेम जर नसेल अनंत शून्य भरून उरलो, दोन थेंब पाण्याचा पत्ताही लागू शकत नाही, तर आंघोळ कशी घालू शकता तुम्ही? आपल्याला दोन थेंब जर पाणी एक गडवा जर दिला आंघोळीला तर आपला आंघोळ होईल का? मग आपण ज्यावेळेस पूजा पद्धत पूजन करतो त्यावेळेस जलस्नान समर्पण, पाणी किती शिंपतो आपण? होईल का त्याची आंघोळ? नार लहानसी नार छोट गुरुला आपण अर्पण केलं. याप्रमाणे आपण वागलो तर वाक्य मोक्ष मूलम गुरुपा. देवाला आपण समर्पित झालो, आपणही सुद्धा वचन दिलं, आपल्या वचनाचं आपण पालन करावं आणि देवाने जे आपल्याला वाक्य दिलं, बीजमंत्र दिलं, त्या बीजमंत्रावर पूर्ण विश्वास ठेवावा. विश्वासकम फलदायकम समर्थाची करावी चाकरीची फिकर समर्थ करी, भोरता नाही आपल्या धरी अधम पापी तो. म्हणून विश्वास ठेवा, अखंड विश्वास ठेवा. 7.5 वर्षाचा जंगल बाळाने विश्वास ठेवलं आणि दत्तप्रभू प्रगट झाले, दर्शन दिलं. तर म्हणून श्रवण मनन घ्या साक्षात्कार, तेव्हाच होईल जीवाचा उद्धार. विषय घेत असताना मी खूप वेळ घेतलेला आहे आणि मर्यादेच्या बाहेर गेलो असेल असं मला वाटतं. क्षमा मागतो, वेळ वाढू शकतो. आणि दुसरा जो कल्याण काय एकदम थोडक्यात घेतो, वाक्य मोक्ष मूलम गुरुकृपा, वाक्य मोक्ष मूलम गुरुकृपा, ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरु, वाक्य मोक्ष मूलम. वाक्य, आपण वाक्य कोणाचं स्वीकार केलं, कोणाचं ऐकलं, तर गुरु माऊलीने आपल्याला जो बीजमंत्र दिलेला आहे आणि बोध जो केलेला आहे आणि याज्ञा जे केलेली आहे त्या याज्ञेचं पालन जो जीवात्मा करत असेल त्यालाच मोक्ष आहे. याज्ञेचं पालन करणं नाही, विश्वास नाही, मोक्ष कसं मिळणार? प्राण जावो अथवा राव अखंड, माझ्या मुखी दत्तनाम राव. अखंड विश्वास पाहिजे. प्राण गेलं तरी चालतं, मी अनेकाचं वाक्य उल्लंघन करेल, नियमात बसलं तर ठीक, नियमात बसलं नाही तर उल्लंघन केल्याशिवाय राहणार नाही. पालन होईल तर होईल, जर झालं नाही तर होणार नाही. पण माझ्या गुरुचं वाक्य जे आहे, जे मला वाक्य दिलेलं आहे, या वाक्यासाठी माझं प्राण गेलं तरी चालतं, प्राण देण्यास मी तयार आहे, पण वाक्य सोडणार नाही. अशाप्रमाणे ज्यांनी वाक्याचं पालन केलं त्यालाच मोक्ष मिळू शकतो. आणि आपण जे वाक्य दिलेलं आहे या वाक्याचं सुद्धा आपण जी प्रतिज्ञा घेतलेली आहे या वाक्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे.
भक्ताचे कल्याण या विषयावर खूपच सुंदर असा बोध केलेला आहे. त्याचं आचरण कसं असावं, वाणी कशी असावी, त्यांना कल्याण कसं करून घ्यावं या विषयावर शास्त्राचे दाखले देऊन, पदांचे पुरावे देऊन अनेक सुंदर पद्धतीने त्यांनी आपल्याला हे समजावून सांगितलेलं आहे. खरोखरच सर्वच गुरुबंधू भगिनींच्या वतीनं ताराचंद महाराजांना माझा अनंत अनंत कोटी प्रणाम आहे आणि एक वेळा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.